नमस्कार, मी कैलास साबळे. आपण पाहतात the panther times. उल्हासनगरमधील धोकादायक इमारतीचा मुद्दा हा आजही ऐरणीवरच आहे. याबद्दल कुठल्याही प्रकारची घोषणा ह्या फक्त घोषणाच राहिलेल्या आहेत. दिवाळीच्या आधी उल्हासनगरमधील आमदार कुमार आयलानी याने दिवाळीनंतर गोड बातमी येईल म्हणून महानगरपालिकेमध्ये असो किंवा महानगरपालिकेच्या अनेक क्षेत्रामध्ये बॅनरबाजी करून चमकेशगिरी केली, परंतु कुठल्याही प्रकारचं आजपर्यंत ती गोड बातमी आलेलीच नाही. यामध्ये काही माजी नगरसेवकांनी, पक्षाच्या काही नेत्यांनी देखील आपली पोळी भाजून घेतली, परंतु उल्हासनगर शहरातील धोकादायक इमारतीचा मुद्दा जो आहे आहे तसाच आहे. उल्हासनगरमधील अनेक लोक हे आजही धोकादायक इमारतीमध्ये राहून आपल्या जीवाशी खेळत आहेत, परंतु त्यांना कुठल्याही प्रकारची आत्तापर्यंत देखील कुठलीही मदत जाहीर झालेली नाही किंवा पुढील काय त्यांनी काय करावं याबद्दल त्यांना कुठल्याही प्रकारची माहिती उपलब्ध झालेली नाही. याच धोकादायक इमारतीबद्दल एखादी अप्रिय घटना घडलं तर मग हीच नागरिक नंतर महानगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी यांच्या नावाने बोंब मारतात आणि परत आरोप प्रत्यारोप चालू होतात. उल्हासनगर कॅम्प नंबर 3 येथील गोली नाश्त्याच्या समोरील असलेल्या दोन इमारती आहे अत्यंत जर्जर झालेल्या आहेत. आपण पाहू शकता की या इमारतीमधील खालच्या ग्राउंड फ्लोअरवरती असलेले हे शौचालय जे एक प्रकारे बेंड झालेलं आहे. शौचालयाची ही अवस्था असेल तर वरती त्यांचे जे स्लॅब आहेत किंवा जे लोखंड आहेत त्यांची अवस्था काय झालेली असेल आपण हे देखील पाहू शकतो. सदर दोन्ही इमारती अत्यंत खिळखिळ्या झालेल्या आहेत. त्यामुळे तेथील राहणाऱ्या नागरिकांनी वेळीच तेथून रूम खाली करावा आणि आपला जीव वाचवावा. महानगरपालिका अथवा सरकार यांच्या भरोश्यावर न राहता आपला जीव वाचवून पुढील संसार आपला व्यवस्थित ठेवावा. एखादी अप्रिय घटना घडल्यानंतर महानगरपालिकेतर्फे म्हणा किंवा नेते किंवा सरकारतर्फे वेगवेगळ्या घोषणा केल्या जातात, परंतु त्या घोषणा फक्त घोषणाच राहतात आणि ज्यांचा जीव जायचा तो जातोच, हाती काहीच राहत नाही. त्यामुळे नागरिकांनी स्वतः जीव स्वतः वाचवावा.